जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुन्हा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे सरांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपण खंड क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा समजून घेतलेला आहे आणि आपण आता पदार्पण केलेलं आहे खंड क्रमांक सात मध्ये. काय आहे या नवीन खंडामध्ये हे समजून घेण्याकरता, बघून घेण्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूया आणि आजच्या या सत्राला सुरुवात करूया. साहेबांचे स्वागत करूया. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं खंड क्रमांक सात मध्ये.
हो.
खंड क्रमांक सहा <laughs> पूर्ण झालेला आहे आणि फारच सुंदर पद्धतीने आपण आम्हाला समजून सांगितलेला आहे.
<chuckles> हो. हो.
हा प्रवास इथपर्यंत आला आहे याचा आनंद होतोय. एका एक वर्षाच्या या कालावधीमध्ये फार अभ्यासपूर्ण अशी माहिती आपण आम्हाला सर्वांना दिलेली आहे.
हो, हो. हो.
आमच्या सर्वांतर्फे आपल्याला आभार व्यक्त करते मनापासून आणि आजच्या या सत्राला सुरुवात करते सर.
हो.
खंड क्रमांक सात आहे महान परिव्राजकाची अंतिम यात्रा.
बरोबर.
तथागतांविषयीच बाबासाहेबांनी हे वाक्य इथे उपस्थित केलेलं आहे आणि त्यांना असं म्हणायचं आहे कदाचित की महान असे जे तथागत आहे त्यांचा जो अंतिम प्रवास आहे त्याबद्दलची माहिती आता या खंडामध्ये त्यांनी दिलेली आहे.
हो. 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 बरोबर, बरोबर. हो, हो.
तर यामध्ये भाग क्रमांक एक, निकटस्थायी आणि प्रियजनांची भेट.
बरोबर.
तथागतांचे जे जवळ जवळचे होते त्यांच्याशी त्यांच्या कधी कधी कुठे कुठे कशा प्रकारच्या भेटी झालेल्या आहेत आणि हां आणि त्याबद्दलची माहिती इथे या भागामध्ये आहे.
जवळचे. हो. कशा प्रकारे भेटी झाली? अशा प्रकारे आलेली आहे.
त्यांच्या धम्मप्रचाराची केंद्रे कोणती कोणती होती हे पहिल्या प्रकरणात आलेली आहे आणि त्याबद्दलची माहिती बाबासाहेबांनी दिलेली आहे.
हो, हो. हो, हो, हो.
म्हणजे प्रत्येक विषयाची मांडणी बाबासाहेबांनी या ग्रंथात केलेली आहे.
हो.
सर, समजून सांगावं आम्हाला हे प्रकरण, आपण ही विनंती करते.
बरोबर, बरोबर. हो. हो. अत्यंत महत्त्वाचा आणि सहा सातवा खंड म्हणजे जे शेवटची जे अंतिम चारिका, अंतिम काय म्हणतात त्याला, अंतिम यात्रा, शेवटचे क्षण त्यांचे या प्रकरणामध्ये आलेले आहे.
हम्म.
आणि मग त्यांचे जे जवळचे लोक होते, प्रियजन, प्रिय निकटवर्तीयांच्या भेटी या प्रकरणामध्ये आलेले आहे. आणि त्यातही आता त्यांचं कोणते कोणते धम्मप्रचाराचे केंद्र कोणते कोणते होते, केंद्र म्हणजे ठिये कोणते कोणते होते, कोणत्या कोणत्या ठिकाणी त्यांनी ते वास्तव्य केलं, असं काहीसं हे पहिलं प्रकरण आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे धम्माचा उपदेश देण्याचे ज्या ज्या जे ज्या ज्या ठिकाणी केंद्र होते ते असे कोणकोणते होते आणि मग त्या त्या ठिकाणी कसे कसे किती वेळ गेला ते त्यांच्याही संबंधाने काही माहिती उपलब्ध झालेली आहे याच्यात. धम्मसेवकाच्या नियुक्तीनंतर म्हणजे धम्मदूत, मॅसेंजर, निरोपे, कुणाचा?
हं.
बुद्धाच्या धम्माचा निरोप देणारे.
हं.
आता जर सोप्या भाषेत जर सांगायचं झालं, त्याला मॅसेंजर म्हणा इंग्रजीमध्ये, धम्मसेवकाच्या धम्मदूताचा, धम्मदूतही म्हणा त्यांना, म्हणजे त्यांच्याजवळून जे शिकून घेतलेलं असे जे भिक्षू आहे ते धम्मदूत, त्यांची नियुक्ती झाली.
हां, हां. हं.
त्यांच्या नियुक्तीनंतर तथागत बुद्ध स्वतः कोणत्या एका ठिकाणी राहिलेत, स्वतः धम्मदूत होऊन आपले धम्मदूताचे जनकल्याणाचे कार्य त्यांनी सुरू ठेवले. असं नाही सांगितलं त्यांनी, हे घ्या आणि जा रे बा तुम्ही आता, मी आता एका ठिकाणी थांबतो, माझं झालं आता काम. खूप लोक असे मॅसेंजर आहेत ना, मॅसेंजर म्हणजे मी सांगितलं तुम्हाला आता तुम्ही आता हे सगळं घ्या आणि जा तुम्ही जमवाचे, आता माझं काही काम नाही, असं तथागतांनी कधीही केलेलं नाही.
हो. हां, तुम्ही केलेलं नाही. हां.
तर ते देखील एक धम्मदूत म्हणून काय म्हणतात, ते देखील एक धम्मदूत म्हणून आपले कार्यही त्यांनी सुरूच ठेवले शेवटपर्यंत.
हं.
आपले जनकल्याणाचे कार्य काही विशिष्ट स्थळे निवडून त्या ठिकाणी तथागतांनी लक्ष केंद्रित केले होते असे वाटते. बाबासाहेब म्हणतात की तथागताने काय केलं, काही आपले जे ठिया आहे त्या ठिया असे निश्चित केले आणि त्या त्या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करून त्या त्या ठिकाणी जाऊन आपलं काम, इथून तिथे जायचं, तिथून तिथे जायचं, काही दिवस तिथे राहायचं, परत इकडे यायचं, इथून परत तिकडे जायचं, असं सगळी भ्रमंती धम्मदूतासारखी. बाकीच्यांना तर सांगितलं तुम्ही पूर्वेकडे जा, पश्चिमेकडे जा, उत्तरेकडे जा, दक्षिणेकडे जा, आग्नेयकडे जा, वायव्येकडे जा, नैऋत्यकडे जा, ईशान्येकडे जा, सगळीकडे जा, दहाच्या दहा दिशेकडे जा आणि एक एकटे जा असं म्हटलं होतं. आपण पाहिलं पाचव्या खंडामध्ये, हे सगळं पाचव्या खंडातलं जर आपण काही प्रकरणं काढले शोधले तर तुम्हाला, आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे कोणत्या खंडात कोणते विषय कोणता कारभार टाकलेला आहे, हे पण एक व्हिडिओ मी टाकणार आहे.
हो. हो. हं.
तो सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला की पूर्ण ग्रंथच आपल्याला बरोबर सुटसुटीत पाहता येईल असं. तर त्यांनी काय केलं, <clears throat> आपल्या लक्ष केंद्रित केलं कोण्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी काही स्थळं त्यांनी निवडले होते तिथे तिथे आपलं ते जायचे आणि तिथे राहायचे. अशा केंद्रापैकी श्रावस्ती व राजगृह ही प्रमुख होती. पहा, दोन ठिकाण कोणते होते, कारण ह्या मोठ्या मोठ्या पेठा होत्या त्यावेळेस. आता जर तुम्हाला विचारलं का हो भारतामध्ये किती पेठा आहे, तर चार पेठा आहे. कोणत्या कोणत्या पेठा? कलकत्ता, मुंबई, दिल्ली आणि मद्रास. त्याला आता काय म्हणतात, चेन्नई म्हणतात.
चेन्नई.
ह्या चार मोठ्या मोठ्या पेठा. त्यावेळेस श्रावस्ती आणि राजगृह ह्या मोठ्या दोनच पेठा होत्या.
हां.
बरोबर लक्ष द्या, समजलं असेल तुम्हाला आता काय माहीत किती लोकांना माझं म्हणणं समजतंय.
हां. हं.
म्हणजे त्यावेळेस जे मोठे मोठे गावं होते, बाजारपेठा होत्या, लोकांची ये जा आणि वर्दळ होती, असे दोनच ठिकाण होते त्यावेळेस, श्रावस्ती आणि राजगृह. जसं आता चार सांगतो आपण, काय म्हणतो, दिल्ली, मुंबई, कलकत्ता आणि मद्रास, म्हणजे चेन्नई.
मद्रास.
आता ह्या चार मोठ्या पेठा आहे भारतामध्ये.
हं.
त्या चार ठिकाणी जसं जसं येणं जाणं, लोकांची वर्दळ खूप मोठं, मोठेच्या मोठे गावं असे आहेत. त्या त्यावेळेस असे दोन गाव होते, श्रावस्ती आणि राजगृह.
राजगृह.
आणि म्हणून तथागतांनी काय केलं, त्यांना ही त्यांनी प्रमुख केंद्रे बनवली होती आपली, की नाही बाबा हे केंद्र आहे ना, या ठिकाणी बनवा. तथागतांनी श्रावस्तीला सुमारे पंच्याहत्तर वेळा, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे ते किती वेळा गेले त्या श्रावस्तीला तो आकडा सांगितला, सेवन्टी फाईव्ह, पंच्याहत्तर वेळा व राजगृहाला सुमारे चोवीस वेळा भेटी त्यांनी दिल्या आपल्या आयुष्यामध्ये.
हं.
पंच्याहत्तर आणि चोवीस, पंच्याहत्तर वेळा श्रावस्तीला आणि चोवीस वेळा राजगृहाला.
राजगृहाला.
आणखी इतर काही स्थळीही धम्म प्रचाराची छोटी केंद्रे होती, म्हणजे तिथं दोनच नव्हते तर अति अनेक ठिकाणी वेगवेगळे होतेच ते छोटे मोठे केंद्र, तर त्याही ठिकाणी त्यांच्या भेटी आपल्या त्यांनी दिल्याच.
म्हणजेच.
जसे कपिलवस्तू येथे सहा वेळा, वैशाली येथे सहा वेळा आणि कम्मा सधम्म इथे चार वेळा तथागत गेले होते. म्हणजे वैशालीला गेले, कपिलवस्तूला गेले, कम्म सधम्म येथे गेले, न अजूनही काही छोटे मोठे होते तिथे चालता चालता त्यांनी भेटी दिल्या.
हं.
चालता चालता मधात आले, तेवढे काही आता बाबासाहेब लिहित म्हणजे याच्यामध्ये टाकलं असतं तर पूर्ण दोन चार पानं झाले असते.
झाले असते. हां.
त्याच्यामुळे ते सांगत आता आपण समजून घ्यावं की जशी जशी बाबासाहेब बुद्धाची भ्रमंती झाली त्या भ्रमंतीच्या पंच्याहत्तर वेळा ते वैशालीत गेले आणि चोवीस वेळा राजगृहाला गेले. एवढेच नव्हे तर कपिलवस्तूलाही सहा वेळा गेले आणि वैशालीलाही सहा वेळा गेले आणि कम्म सदम्म नावाच्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील चार वेळा तथागत गेले.
हं.
म्हणजे जे जे त्यांचे केंद्र होते त्या केंद्राला त्यांनी भेटी दिल्या आणि जसे जसे लोक तिथं यायचे तसं तसं त्यांना धम्म ते सांगत राहायचे, धम्म वाटतच राहायचे.
हं. हं.
अशासाठी त्यांची भ्रमंती होती. इतर लोकांना सांगून हे या धम्मानं तुम्ही सांगा असं नाही, स्वतः देखील ते फिरत राहिले.
असं नाही.
यावरून ह्या केंद्राची कल्पना येते. आणि म्हणून या या ठिकाणी तथागताने जाऊन आपलं भ्रमंती सुरूच ठेवली आणि तथागत धम्मदूत म्हणून शेवटपर्यंत फिरतच राहिले. असा याचा धम्मप्रदे धम्मप्रदेशाची जी केंद्राच्या संबंधाने जी माहिती बाबासाहेबांनी उपलब्ध करून दिली हे आम्ही तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला.
माहिती आहे. हां. साधू, साधू, साधू. धन्यवाद सर. अ, फारच सुंदर. बाबासाहेबांना तेच अ, इथे कदाचित म्हणायचं असेल की त्यांनी म्हणजे अ, हे आपल्याला सांगितलेलं आहे स्पष्ट करून की तथागतांनी अनेक ठिकाणी जाऊन अ, कुठे कुठे किती किती ठिकाणी जाऊन त्यांनी धम्माचा प्रचार केलेला आहे, त्याबद्दलचं त्यांनी स्पष्टपणे माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूया. सर्वांचे मंगल हो कल्याण. जय भीम सर्वांना. जय भीम सर.
जय भीम.